नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या उत्तरार्धाचा हा आहे पाचवा भाग. या भागात आपण पाहणार आहोत शेवटचे दिवस. शेवटचे दिवस. बौद्ध परिषद व बौद्ध तीर्थक्षेत्रांचा दौरा आटोपून आम्ही दिल्लीत पोहोचलो. परंतु या सर्व प्रवासाच्या दगदगीने साहेब अतिशय क्षीणून गेले होते. अगदी जाणवण्या इतके ते म्लान झाले होते. प्रकृती अत्यंत क्षीण झाली होती. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी सारनाथ येथे घेतलेले एक छायाचित्र इथे दिले आहे. या छायाचित्रावरून साहेब किती गलितगात्र झाले होते याची यथार्थ कल्पना आपणास येईल. प्रवासातून आल्यावर त्यांनी रात्री काही विशेष जेवण घेतले नाही. ते अतिशय थकले होते. मंगलसुत्त रतनसुत्त म्हणत त्यांच्या डोक्यावर तेल चोळीत मी त्यांना झोपू घातले. एक डिसेंबर रोजी मी नेहमीच्या सरावाप्रमाणे साधारणपणे साडेसातच्या दरम्यान त्यांना उठवायला गेले तर ते जागेच होते. आम्ही दोघांनी एकत्र चहा घेतला. नंतर आम्ही बंगल्याच्या व्हरांड्यात येऊन बसलो. बळवंत वराळे आणि प्रिन्सिपल चिटणीस आमच्याकडेच मुक्कामाला होते. ते जाण्याच्या तयारीने साहेबांकडे आले आणि जाण्याची परवानगी मागू लागले. पण साहेबांनी त्यांना आणखी एक दिवस थांबण्यास सांगितले. त्यानंतर न्याहारीची तयारी झाली. साहेबांनी वराळे व चिटणीसांना आपल्या समवेत न्याहारीसाठी बसवून घेतले आणि आग्रहाने खाऊ घातले. साहेबांचा नेहमी कटाक्ष असे की जे कोणी सहकारी बंगल्यावर आलेले असतील त्यांच्या चहा न्याहारीची, जेवणाची इतकेच नव्हे तर झोपण्याची व्यवस्थाही ते जातीने पाहत. जेवताना आपल्या समवेत बसवून आग्रहाने नि मायेच्या ममतेने जेवू घालीत. न्याहारी घेता घेता साहेबांनी वराळेंना सांगितले की आता इलेक्शन होणार आहेत, तेव्हा मी मुंबई आणि कोल्हापूर या ठिकाणाहून इलेक्शन लढवू इच्छितो. तसेच वराळे यांना बेळगाव विधानसभेची जागा लढविण्यास सुचविले. राजकारणावर त्यांची बरीच चर्चा झाली. साहेब अगदी तळमळून म्हणत होते की माझ्या खेड्यातील बांधवांना माझ्या कार्याची फळे मिळालेली नाहीत, आता त्यांच्यासाठी काहीतरी केले पाहिजे. पण मी आता शरीराने पूर्णतः अधू होऊन गेलो आहे. माझ्या जगण्याचा भरोसा नाही. मी केवळ विल पॉवरवर जगतो आहे. पाहूया ही will power किती साथ देते ते. दुपारी जेवतानाही ते याच विषयावर चर्चा करीत होते. दुपारी मी त्यांना जबरदस्तीने झोपविले. साधारणपणे चारच्या दरम्यान मी कॉफी घेऊन गेले आणि त्यांना उठविले. आम्ही सोबतच कॉफी घेतली. रात्रीचे जेवणही आम्ही सर्वांनी एकत्रितच घेतले. दलाई लामांच्या स्वागतार्थ.
बुद्धगया येथे बुद्ध महापरिनिर्वाणाचा दोन हजार पाचशेवा पुण्यतिथी समारंभ साजरा होणार होता. त्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी तिबेटचे धर्मगुरू दलाई लामा भारतात आले होते. दिल्लीतील मेहरोली येथील अशोक बुद्ध विहारात त्यांच्या स्वागताचा एक कार्यक्रम अशोक विहाराचे प्रमुख महाथेरो धम्मवर यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आम्हालाही आमंत्रण होते. वराळे आणि चिटणीस दोन तारखेला सकाळी आठच्या गाडीने जाणार होते, म्हणून मी जरा लवकरच उठून त्यांच्या चहापाण्याची व्यवस्था पाहिली. नंतर बागेतून चक्कर मारून साहेबांना उठवायला गेले तर ते स्वतःच उठून बंगल्याच्या गॅलरीत जाऊन बसलेले दिसले. त्यांना कल्पना होती की आठच्या गाडीने हे लोक जाणार आहेत, म्हणूनच इतरांच्या आधाराशिवाय उठू बसू न शकणारे साहेब केवळ काठीच्या आधाराने स्वतःच चालत व्हरांड्यात जाऊन बसले होते. आपल्या सहकारी कार्यकर्त्यांवर त्यांनी पुत्रवत म्हणण्यापेक्षा कांकणभर अधिकच, प्रसंगी स्वतःपेक्षा अधिक काळजी घेतली. वराळे आणि प्रिन्सिपल चिटणीस निरोप घेऊन निघून गेले. त्यानंतर आम्ही दलाई लामांच्या स्वागत सोहळ्याला अशोक विहार, बुद्ध विहार, मेहरुली येथे उपस्थित राहिलो. कार्यक्रमाहून परत आल्यावर त्यांना अतिशय शेणल्यासारखे वाटू लागले. तेव्हा त्यांना मी थोडे जेवू घातले आणि झोपविले. त्यांना झोपविण्यासाठी मी बेडरूमचे पडदे बंद करून खोलीत कृत्रिम अंधार करीत असे. डोक्यावर तेल चोळीत मंगलसुत्त वा रतनसुत्ताचे वाचन करीत असे. साहेब ऐकण्यात अगदी तल्लीन होऊन जात आणि गुणगुणत झोपी जात. माझा कटाक्ष असे की रोज दुपारी त्यांनी कमीत कमी तास दोन तास तरी झोपलेच पाहिजे. मी त्यांना अंजारून गोंजारून तर प्रसंगी आग्रहाने झोपायला लावीत असे. सायंकाळी मी त्यांना उठविले, कॉफी दिली आणि बाहेर हिरवळीवर आम्ही सर्वजण बसलो. माझे वडील, भाऊ बाळू आणि डॉक्टर मालवणकरही मुंबईला परत गेले नव्हते. बंगल्याच्या बाहेरील हिरवळीवर आम्ही गप्पा, हास्यविनोद करीत बसलो होतो. तितक्यात काही अनुयायी साहेबांना भेटायला आले. मग त्यांच्या समाजकारण व राजकारणावर चर्चा सुरू झाल्या. बऱ्याच उशिरापर्यंत गप्पा चालल्या होत्या. आमचा स्वयंपाकी सुदामा याने जेवण तयार असल्याची वर्दी दिली. त्याला साहेबांनी हिरवळीवर जिथे आम्ही बसलो होतो तिथेच जेवण आणण्यास सांगितले. आम्ही सर्वांनी तिथेच जेवणे उरकली. साहेबांची प्रकृती दिवसेंदिवस क्षीण होत चालली होती. त्यांना मी औषधं दिली आणि लवकर झोपण्याचा आग्रह केला. थोडा वेळ त्यांचे पाय चोळत राहिले. थोड्याच वेळात त्यांना गाढ झोप लागली. तीन डिसेंबरला मी नेहमीप्रमाणे लवकर उठून बंगल्यातील बागेतून फेरफटका मारला. आमच्या माळ्याच्या घराजवळ जाऊन त्याच्या प्रकृतीची चौकशी केली. थोडा फेरफटका मारून मी चहाचा ट्रे तयार केला आणि ट्रे घेऊन साहेबांना उठविले, पण त्यांची प्रकृती ठीक नव्हतीच. मी चहा करून दिला, तो त्यांनी घेतला. साहेब प्रातर्विधी आटोपू लागले. मी त्यांना हाताने धरून मदत करीत होतेच.
न्याहारीचे टेबल लावले होते, पण साहेबांना न्याहारीची इच्छा नव्हती. डॉक्टर मालवणकरांनी त्यांना तपासले, नेहमीची औषधे दिली. थोड्या वेळाने त्यांना किंचित आराम वाटला, परंतु ते अतिशय थकलेले दिसत होते. त्यांनी नावाला थोडीशी न्याहारी घेतली. त्यानंतर मी इन्सुलिनचे इंजेक्शन दिले. थोडा वेळ व्हरांड्यातील आराम खुर्चीत बसून ते निपचित पडून विश्रांती घेत राहिले. माझा भाऊ बाळू याने छायाचित्रे घेण्याची इच्छा साहेबांजवळ प्रदर्शित केली. बाळूने आमची तसेच सर्व ग्रुपची निरनिराळ्या पोजमध्ये अनेक छायाचित्रे घेतली. त्यानंतर आम्ही तिथेच गप्पा टप्पा करीत बसलो. बोलता बोलता मी साहेबांना सांगितले की आपल्या माळ्याची, त्याचे नाव भस्मासूर असे होते आणि तो धोबी होता, प्रकृती बरी नाही. तो आपली सारखी आठवण काढीत होता. तेव्हा साहेबांनी आतल्या खोलीत टायपिंगचे काम करीत असलेल्या नानकचंदला बोलावण्यास सांगितले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून ते माळ्याची चौकशी करायला गेले. त्याची सांत्वना करून आणि धीर देऊन साहेब परत आले आणि आम्हाला सांगू लागले की या गरीब माळ्याला मृत्यूची भीती वाटते आहे, पण मी मृत्यूला मुळीच भीत नाही. मृत्यू कोणत्याही क्षणी येवो, मी तयारीने बसलो आहे. त्यांचे तोंडचे हे शब्द ऐकून आम्ही सर्वजण क्षणभर स्तब्ध झालो. त्या शांततेचा भंग करीत रट्टूने the Buddha and Karl मार्क्सच्या प्रकरणाची आठवण करून देताच साहेब त्याच्या आधाराने ग्रंथालयात गेले. मी जेवणाच्या तयारीला लागले. साहेबांनी बुद्ध आणि कार्ल मार्क्स या ग्रंथाचे शेवटचे प्रकरण तपासून त्यात दुरुस्त्या करून टायपिंगसाठी रट्टूकडे दिले. रट्टू आपल्या घरी सायकलने रवाना झाला. आम्ही जेवणाची तयारी केली. साहेबांना धरून मी टेबलावर आणून बसविले. नेहमीप्रमाणे सर्वांनी एकत्र जेवण घेतले. जेवणानंतर हिरवळीवर बसून थोडा वेळ गप्पा मारल्या. साहेबांना लवकरच झोपू घातले. खरं म्हणजे ते वाचण्याचा हट्ट करीत होते, पण मी त्यांना बळेबळेच झोपू घातले. राज्यसभेतील शेवटचा दिवस. आम्ही जवळजवळ तीन आठवडे दिल्लीबाहेर होतो आणि तीस नोव्हेंबरला परत आलो असलो तरी प्रकृती अस्वास्थ्यामुळे साहेबांना राज्यसभेत उपस्थित राहता आले नव्हते. राज्यसभेचे सभासद म्हणून नियमाप्रमाणे उपस्थिती आवश्यक असते. खरं म्हणजे काठमांडूहून परत येताना आम्ही बौद्ध तीर्थस्थळांना भेटी देत आलो आणि प्रत्येक दिवसाला साहेबांची प्रकृती क्षीण आणि अधिक क्षीण होत होती. पण तरीही मंगळवार दिनांक चार डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी राज्यसभेत जाण्याचा आग्रह धरला. डॉक्टर मालवणकरांनी त्यांना तपासले आणि जाऊ द्यायला हरकत नाही असे सांगितले. साहेबांना मी तयार केले. न्याहारी करून ते राज्यसभेत गेले. दुपारी जेवायला आले तेव्हा ते शिणलेले वाटत होते. जेवणासाठी आम्ही सर्वजण थांबलो होतो. साहेब आल्यावर सर्वांनी एकत्र जेवण घेतले. जेवणानंतर मी त्यांना जबरदस्तीने झोपू घातले. त्यांना झोपविण्यासाठी मी मंगलसुत्त वा रतनसुत्त म्हणत असे. साहेबांची ही राज्यसभेतील भेट शेवटचीच ठरली.
सायंकाळी त्यांना उठवून मी कॉफी दिली आणि हिरवळीवर आम्ही नेहमीप्रमाणे गप्पा करीत बसलो. मुंबईतील नेते मंडळींनी सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी मुंबईत धर्मांतर सोहळा घेण्याचे ठरविले होते. अर्थात आम्ही उपस्थित राहणारच होतो. साहेबांच्या हातून नागपूरसारखेच जाहीर बुद्ध धम्मदीक्षा देण्याचे कार्य करावयाचे होते. त्यासाठी चौदा डिसेंबरच्या रेल्वे तिकिटांच्या आरक्षणाविषयीची चौकशी त्यांनी रट्टूकडे केली. तेव्हा मी म्हटले, तुम्हाला एवढ्या लांबचा रेल्वेचा प्रवास सोसणार नाही, त्यापेक्षा आपण दोघं विमानाने जाऊ. साहेबांना माझं म्हणणं पटलं. माझे वडील, माझा भाऊ बाळू आणि शामराव जाधव हे साहेबांना मदतनीस म्हणून वराळ्यांनी ठेवले होते. आधी लोकांनी चार डिसेंबरलाच रात्रीच्या गाडीने मुंबईला जावे असे खुद्द साहेबांनीच ठरविले. त्यामुळे जेवणं झाल्यावर ते रवाना झाले. डॉक्टर मालवणकर दुसऱ्या दिवशी विमानाने जाणार होते. साहेबांनी आणि मी चौदा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी विमानाने जावे आणि सोळा तारखेचा सोहळा पार पाडावा असे ठरविले. त्याप्रमाणे विमानाच्या तिकिटांची व्यवस्था करण्यास साहेबांनी रट्टूस सांगितले. त्यानंतर बराच उशिरापर्यंत साहेब रट्टूला टायपिंगचा मजकूर सांगत लिहित बसले होते. सुमारे साडे अकरा बाराच्या सुमारास मी साहेबांना झोपवण्यास घेऊन गेले. रट्टूला खूप उशीर झाला होता, म्हणून आम्ही त्याला बंगल्यातच झोपण्यास सांगितले. थोडा वेळ टायपिंगचे काम करून तोही झोपी गेला. पाच डिसेंबरला मी सकाळी नेहमीसारखी उठले. बागेत फेरफटका मारला. माळ्याच्या घरी जाऊन चौकशी केली. त्याच्या बायकोने दिलेला काळा चहा घेतला. साडेआठच्या दरम्यान चहाचा ट्रे घेऊन साहेबांना उठवायला गेले. त्यांना उठविले. आम्ही दोघांनी सोबतच चहा घेतला. रट्टू साहेबांचा निरोप घ्यायला आला. त्यालाही चहा दिला. तो बंगल्यावरून परस्पर ऑफिसला रवाना झाला. साहेबांना प्रातर्विधी उरकण्यात मी मदत केली आणि त्यांना न्याहारीसाठी टेबलावर आणून बसविले. साहेब, मी आणि डॉक्टर मालवणकरांनी एकत्र न्याहारी केली. नंतर आम्ही बंगल्याच्या व्हरांड्यात गप्पा मारीत बसलो. साहेबांनी वर्तमानपत्रे चाळली. त्यानंतर साहेबांना औषध, इंजेक्शन देऊन मी स्वयंपाकघरात कामाला लागले. साहेब आणि मालवणकर गप्पा मारीत बसले. सुमारे बारा साडेबाराच्या सुमारास साहेबांना जेवणासाठी बोलवायला गेले तर साहेब लायब्ररीत लिहित वाचत बसले होते. The Buddha and his धम्माची छपाई मुंबईत शांताराम रेगे, ग्रंथपाल, सिद्धार्थ कॉलेज यांच्या देखरेखीखाली पूर्ण होत आली होती. म्हणून रेगे यांनी प्रस्तावना पाठवण्याचा तगादा बाबासाहेबांच्या पाठी लावला होता. बाबासाहेबांनी प्रस्तावना मार्च महिन्यातच लिहून ठेवली होती.
त्यात सहा एप्रिल एकोणीसशे छप्पन्न रोजी काही सुधारणा केल्या होत्या, पण त्यावर शेवटचा हात फिरवायचा होता. तसेच बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ नीटपणे समजावा म्हणून त्या ग्रंथाबरोबरच Revolution and Counter Revolution in Ancient India आणि बुद्ध अँड कार्ल मार्क्स हे ग्रंथही त्यांनी पूर्ण करीत आणले होते. हे तिन्हीही ग्रंथ लवकरात लवकर प्रकाशित व्हावेत अशी त्यांची तीव्र इच्छा होती. पैकी The Buddha and His Dhamma हा ग्रंथ पूर्ण झाला होता.
मी लायब्ररीत जाऊन साहेबांना जेवायला घेऊन आले. आम्ही सर्वांनी एकत्र जेवण घेतले. साहेबांची प्रकृती नरमच होती. जेवणे झाल्यावर मी त्यांची झोपण्याची व्यवस्था केली.